नायलॉनचा मांज्याची विक्री करणारा आरोपी विशाल दळवी अहिल्यानगर LCBच्या जाळ्यात. 1 डिसेंबर रोजी अहिल्यानगर शहरात पेट्रोलिंग फिरून प्लास्टिक किंवा नायलॉन चायना मांजा विक्री करणारे इसमांची माहिती काढत असताना पथकास अहिल्यानगर शहरातील GLP tower link road Kedgaon या ठिकाणी होंडा कंपनीची विना नंबरची ॲक्टिवावर एक इसम त्याच्या पाठीमागे दोन बॉक्स बांधून घेऊन जात असताना दिसला. तेव्हा पथकाने त्याला थांबवून पोलिसांची ओळख सांगून त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव विशाल कुमार दळवी सांगितले. त्या सदर बॉक्समध्ये काय आहे याबाबत विचारपूस करता त्याने सदर बॉक्समध्ये नायलॉन मांजा असून ते विक्री करण्यासाठी घेऊन जात असल्याचं सांगितलं. त्यानंतर पथकाने दोन पंचांसमक्ष पंचनामा करून ताब्यातील इसमाच्या कब्जातून 1,10,000 रुपये किमतीची 110 नग मोनोकाईट, मोनोफायटर व गोल्ड असे नाव असलेले प्लास्टिक नायलॉन मांजा, 75,000 रुपये किमतीची एक मोटरसायकल असा एकूण 1,85,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्याच्याविरुद्ध पोलीस हेड कॉन्स्टेबल 492 सुनील विनायक पवार नेम, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 223, 125सह पर्यावरण संरक्षण अधिनियम क्रमांक 5/15 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करत आहेत. अहिल्यानगर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.